नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण एकादशी निमित्त अगदी छोटीसं छानसं सुंदर तुळशी वृंदावन रांगोळी काढणार आहोत. खूप सोपी पद्धतीत आणि छानसं सुंदर 5 ते 3 ठिपक्यांची रांगोळी आहे. नक्की काढून बघा, खूप सुंदर दिसणारी तुळशी वृंदावन आहे. बघू शकाल, खूप सुंदर नजर लागेल इतकी सुंदर रांगोळी आहे आणि रंगसुद्धा खूप सुंदर रंग दिसणारी रंग आहे. चला आता आपण पूर्णपणे तयार करून घेऊया. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. रोज तुम्हाला नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील. अवश्य चॅनलवर भेट द्या.
कशी वाटली तुम्हाला? पूर्णपणे आपण तयार करून घेतलेला आहोत तुळशी वृंदावन. किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. एकादशीच्या दिवशी किंवा तुळशीच्या पूजना दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर आहे. आवडलं असले तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करा. Thank you.